सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सूरज चव्हाण हे कोणाचे मुखवटे आहेत? कोणासाठी या कंपन्या तयार करून हे मनी लॉन्ड्रिंगचे पैसे फिरवतायत? मातोश्रीच्या तिसऱ्या माळ्यावर राहणाऱ्या कुठल्या वहिनी या रवींद्र वायकरच्या पार्टनर आहेत? अजून किती शिवसैनिकांचा बळी हे उद्धव ठाकरे आणि त्यांचं कुटुंब घेणार आहे? स्वतः भ्रष्टाचार करायचा, पैसे कमवायचे आणि मग ते पैसे बाहेरगावी पाठवायचे आणि कारवाई होत असताना मग कधी रवींद्र वायकर, मग कधी सूरज चव्हाण, मग कधी पुण्या पारेख, पण कधीतरी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि कुटुंबांनी सांगावं की नाही, हे आम्ही पैसे घेतले होते, आमच्या नावाने पैसे फिरले होते. हे जे काय प्रॉपर्ट्या जोगेश्वरीमध्ये बांधतायत फाईव्ह स्टार हॉटेल, ह्याच्या आम-, ह्याच्यामध्ये आम्ही पार्टनर आहोत. एकदा बाळासाहेबांच्या त्या खोलीमध्ये जाऊन तिथे हात ठेवून शपथ घेऊन Maharashtra समोर सांगावं की रवींद्र वायकर, सुजित पाटकर, सूरज चव्हाण यांनी केलेल्या व्यवहारामध्ये कुठल्याही उद्धव ठाकरे कुटुंबाचा हात नाही, हे सांगण्याची हिंमत उद्धव ठाकरेमध्ये आहे का, हा प्रश्न मला आजच्या निमित्ताने त्यांना विचारायचा आहे.